केंद्रीय अर्थसंकल्पात काय आणि त्याचा महाराष्ट्राला अधिकाधिक फायदा कसा करून घेता येईल यावर मंत्रिमंडळ बैठकीत सादरीकरण करण्यात आलंय. विविध सचिवांनी तासभर हे सादरीकरण केल्याची माहिती आता समोर येते. आरोग्य, शिक्षण आणि महिलांना विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी विभागांनी तातडीनं तसे प्रस्ताव तयार करावेत असे निर्देशही बैठकीत देण्यात आले. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. ओम, कॅबिनेट बैठकीत नेमकं काय काय घडलंय?
बैठक आज दुपारी पार पडली. मंत्रालयामध्ये सातव्या मजल्यावर ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये महत्त्वाचा मुद्दा असा होता की केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्र राज्यासाठी काय काय नेमक्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत आणि या तरतुदींचा महाराष्ट्राला कशा प्रकारे फायदा होईल याच्याबाबत मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सचिवांकडनं सादरीकरण, प्रेझेंटेशन देण्यात आलंय. जसं तुम्ही उल्लेख केलात की आरोग्य, शिक्षण, महिलांचा विषय, त्यासोबतच जिल्ह्यातल्या कर्करोग सेंटर्स असतील किंवा शेतकऱ्यांचे विषय असतील, जलजीवन मिशन असेल, या सगळ्याच मुद्द्यांवरती केंद्राकडून राज्याला मोठ्या प्रमाणात निधीची तरतूद करण्यात आली होती. या सगळ्या संदर्भामध्ये आता कुठल्या विषयामध्ये कुठला विभाग काय काम करू शकतो, या निधीचं कसं युटिलायझेशन होऊ शकतं याचा एक सादरीकरण, एक प्रेझेंटेशन यावेळेला करण्यात आलंय. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे केंद्र सरकारकडनं रेल्वेसाठी सुद्धा यावेळेला निधीचं जे काय आहे ते मोठ्या प्रमाणात अलोकेशन करण्यात आलेलं आहे. या संदर्भामध्ये सुद्धा तातडीनं प्रस्ताव सादर करण्यात यावा आणि या निधीचा वापर करण्यात यावा अशा प्रकारच्या सूचना आणि निर्देश मुख्यमंत्र्यांकडनं राज्यातील विभागाच्या विविध सचिवांना या बैठकीमध्ये देण्यात आलेले आहेत.
ओम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल.